मित्रांनो, आपण फायनली पोहोचलेले आशाबाईच्या इकडे. तिने बोलावलं आपल्याला पोळ्या खायला, मग त्याच्यामुळे आपण पोहोचलेले. आणि मित्रांनो, आता आपण थोड्या वेळाने निघणारच घरी, कारण उजेड तर लवकर जायला लागलं. आता वाजले 7 आणि मग पोळ्या बिळ्या खाल्ल्या का अंधारामध्ये आपल्याला काय जमत नाही, वाघ इकडे भरपूर, त्याच्यामुळं आपले लवकर जायला लागेल. चला मग मित्रांनो, आपण थांबूया. चला मग मित्रांनो, आपण निघाले मुकुंदाच्या इकडे पोळ्या खाण्यासाठी चाललेले, कारण आज नागपंचमी असल्यामुळे आपण बोलवले आपल्याला पोळ्या खायला. मग आपण निघाले आता रस्त्यानं आणि वारा बिरा भरपूर असल्यामुळं मित्रांनो खूप अशी थंडी थंडी लागते. आणि आजला चालू मुकुंद साबळे यांच्याकडे पोळ्या खायला आणि काहीसा असा अंधारे पडत चाललेले आणि भरपूर असं म्हणजे गावापासून 10 ते 15 मिनटं लागतच जायला. आपण रस्त्यानं चाललेले आहे बघा, तुम्ही बघू शकता. हे बघा, असं रस्त्यानं आपल्याला धुकं धुरं बिरं वाहताना दिसतात. आणि काय असं आपल्याला 6 वाजलेत, म्हणजे आपले यायला उशीर होणारच आहे तिकडून. पण मग निघाले आपण मुकुंद साबळे म्हणजे लालू मामाच्या इकडं पोळ्या खायला पंचमीच्या. चला मग आपण जाऊया रस्त्यानं, बघत बघत आपल्याला काही दिसतंय का काही. आणि हे समोर आहे ही मित्रांनो ही खरावाडी म्हणजे इकडे वरती. आणि आता दुकान भरपूर आलेली. आता तुम्ही बघू शकता त्या घरांच्या वरती कशा प्रकारे दुकट आलेले बघा आणि पूर्ण असं दाट दुकट आलेले. आता आपण बघा हे ते समोर दिसतंय मित्रांनो, इकडं आपलं गाव आहे आणि इथं गावाची वेस लागते बघा. हे वेस समोर म्हणजे गावाची, इथून ST BST आतमध्ये येतात. पूर्ण अशी मोठी एसी बघा. आणि एसीपासून म्हणजे इकडे एक रस्ता जातो, म्हणजे सरळ रस्ता इकडून आल्यानंतर सरळ इकडे दुसऱ्या गावाकडे जातो. आणि ही आमची गावची एसी बघा, तुम्ही बघू शकता. ही पूर्ण अशी एसी गावातली आणि इथून गावात एंट्री केली जाते ह्या एसीमधून. आणि चला मग आपल्याला इकडे जायचं आहे. आणि ही इकडची वरची आहे, घरं दिसत नाही, खरावाडी आणि पूर्ण असं धुक्यामध्ये. आणि इथं बघा, इथं एक आपल्याला चांगला असा झुरा दिसतोय. आणि नागपंचमी असल्यामुळं म्हणला बोलावला लालू मामानं म्हणतो पोळ्या खायला, मग पोळ्या खायला निघाले.
त्याच्यात जर पाऊस आला तर अंगावरती काहीच नाही आलं मित्रांनो. आणि संध्याकाळचं काही म्हणजे आता किती वाजलेत? आता 7 वाजा आलेत. आणि आपल्याला येताना पूर्ण असा अंधार अंधार पडणार आहे तिकडून यायला. म्हणजे ते विहीर विहीर लागते, म्हणजे रस्त्याने जातात. आणि एक सरोजाचा विहिरीचा याही सरोजाचा म्हणजे वरून थाळ्या वेळ म्हणजे सौरचा हे. आणि इकडं वावर आहे, इकडं काय निम्मा लावलं, निम्मा मोठा आल्यामुळे त्यांनी तसंच ठेवून दिलं आहे. आणि इथं आपल्याला गॅसच्या टाक्या भरायला अजून काही 7 वाजले तरी टाक्या भरायला कोणी काही येणार काय. बाबा इथं समोरच त्याला बोलता येत नाही, पण मग त्याचं नाव मुके झालं थोडक्यात. आणि तो टाक्या घेऊन बसलेला आहे इथं. इकडून एक बाबा बघा 7 वाजले तरी आपल्या घराकडे निघाले. मित्रांनो हे बघा टाक्यान बाबा तिकडून आलेले आणि पाऊस आल्यामुळे आपण जरा इथे एक घर होता, या घराला आडोशाला गेलो होतो. कारण कसं आहे माहिती आहे का, पावसात लय गार पाऊस आहे आताचा. तुमच्या आले टाक्यात का? या टाक्या बघा इथं ठेवलेल्या आहेत. आणि आज काही गाडी आलेली नाही वाटते त्याच्यामुळं. आणि इकडं गाव, हा रस्ता गावात जातोय, पण आपण इकडून ह्या रस्त्याने आले. आणि हे बघा आता आपण निघालोच अशा बायच्या इकडं. आणि त्याच्यात पाऊस बिऊस बघू आपण घेऊन गेलेले, पण मग आता पाऊस पण आलेले आता मित्रांनो. आपण पळत आहे, पळत पळत चाललेले. हे बघा इथे एक रोप हाणायचा तसं शिल्लक आहे. म्हणजे आता पंचमीपर्यंत आवण्या इकडून गावाकडून होतात, पण मग शिल्लक राहिला इथं लेट पेरल्यामुळं. मित्रांनो आता फायनली आपण पोचणार आहेत. ही वाडी दिसते ना मित्रांनो, ह्या वाडीला आपल्याला यायचं होता, म्हणजे गावापासून 15 मिनटं अंतर असं आहे. आणि इथून पाऊल वाटानं तिकडे जायची, कारण रस्ता हा सरळ निघून जाते. आणि सुद्धा आपल्याला म्हैस पण बघायला भेटते बघा बरं.
निवद बिवद चालली ते ना, म्हणजे पंचमीचा. हो का? आणि भरपूर असा थंडी वाजलेली आपल्याला, पण आपण तरी पण तसंच चाललेली. तर ह्या पाण्यातून जायचं आपल्याला. आणि फायनली मित्रांनो, आता आपण घरापाशी पोचणार आहेत. इथे घर आहे, इथं पण आपल्याला पोळ्या खाय बोलावलं तर पण मग आपण गेलो नाही, कारण कसं आहे, नको म्हणलं आपल्या ह्या घराकडे जायचं आहे आपल्याला पोळ्या खायला. अशा प्रकारे दरवाजा उघडा दिसतोय. TV लावलेली मस्त एकदम. आता चांगली असेल आपण आता. आणि सगळीच अशी बसलेली आहेत. बघूया अशा बनवल्यात का नाही. अशा बाई TV बघत बसले आणि सगळ्या रेडीमेड पोळ्यांचा झालेले आहेत आपल्या. हे बघा, हे गुळवणी आणि हे मटके आणि इथं गुळवणी केलेली. आणि हे आहे मित्रांनो, हे बघा साग आणि याच्यात भात आहे आणि याच्यात भाजी. हे बघा, हे भात आहे आणि याच्यात भात आहे आणि याच्या खाली भाजी. आणि हे बघा, आणि पापड बिपड एकदम मस्त तळले. आणि निवद दाखवल्याशिवाय जेवायचं नाही म्हणजे. आणि पोळ्यात. आणि मग मित्रांनो, आपण आता जेवायला बसणार आहेत, निवद दाखवून झाला का. आणि या अशा बाईने बनवलं बघू शकता आपण बसायला आता चटई वगैरे घेतलेले आहेत. आणि भांडी यांचं काम आज चाललेलं आहे. हे बघा, सगळं साहित्य घेतलेले आपण. आणि एक हांडा घेतलेले आणि अशा बाया फक्त ताटं घेऊन आलेले. पापड, पोळ्या आणि हे बघा मित्रांनो, भात आहे, राईस, जिरा राईस आणि गुळवणी. भाजी कुठे आहे? भाजी नाही का आपली रेडवाडीला, कारण बोलायला मुळं. आणि इथं हे बघा, एक पोळी दिलेली मांजरे ते भरपूर असे म्हणजे खायला. आता पोळ्यांची लावायचं सिस्टीम झालेली, मांजरेवर उडाला भरपूर असे. मित्रांनो, मग व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. मग चला मित्रांनो, मग या मग पोळ्या खायला.